पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण ज्याच्यावर अवलंबून आहे ते को- सहकार साखर कारखाने, इथला ऊस आणि इथलं गुराळं हा एक प्रसिद्ध प्रसिद्ध असा परिसर आहे. प्रयाग चिखली हा जो परिसर आहे या ठिकाणी कायम पूर येत असतो. आपण ज्या ठिकाणी आहोत तिथंसुद्धा पुराचं पाणी येत असतं आणि त्यामुळं दुधाला जशी साय येते तशी एक सुपीकता जमिनीला येत असते आणि गुराळघरं सगळीकडे पेटलेली आहे. जशी साखर कारखाने धुरांडी पेटलेली आहेत, गुराळं पेटलेली आहेत. अमृता आमच्या कॅमेऱ्याबरोबर हे सर्व दृश्य आम्ही दाखवतो. हे पहिल्या टप्प्यातील काम आहे. या ठिकाणी अत्यंत जिकरीचं हे काम आहे. हा आलेला ऊस या ठिकाणी टाकून हा रस या ठिकाणी पहिल्या टप्प्यात केला जातो आणि हा रस आपण गु रसवंतीत बघत असतो त्यावेळी तीन ते चार वेळा ऊस गाठला जातो, पण या ठिकाणी एका इतकं ते शक्तिशाली असं हॉर्स पॉवरचं हे मशीन आहे की त्या ठिकाणी एका पट्ट्यातच हा सगळा रस निघाला जातो आणि हा रस ह्या इकडल्या याच्यामध्ये संकलित केला जातो. हा रस संकलित होण्याची पहिली टप्पा आहे आणि या ठिकाणी मोटार लावून हा रस पुढच्या कायलीमध्ये नेला जातो. शिवाजी पाटील मालक यांच्या गुराळघरावर आपण हा सर्जेराव खोत हे गुळवे आहेत आणि गुळवे हे म्हणजे एक टॅप टीम कॅप्टन जसा असतो तसा असतो.
सर्जेराव खोत गुळवे.
गुराळघराचे कॅप्टन आहेत. ही महत्त्वाची प्रोसेस या ठिकाणी चालू आहे. एक हां सांगा कसं आहे एकंदर?
पहिलं पहिलं ऊस तोडणारे म्हणजे ऊस या लागतो ना शेतीमध्ये, तिथं एक बा अकरा कामगार असतात ऊस तोडायसाठी.
हां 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 हां
ती पाटे सकाळी चारला म्हणजे तोडायला जातात, ऊस पण यायला लागतो. ऊस आल्यानंतर आम्हाला इथं ते गाळायसाठी सव्वा दोन टन ऊस, सव्वा दोन टन ऊस एखादा बाराशे लिटर रस काढायला, रस रस काढायसाठी बाराशे लिटर रस लागतोय. सव्वा दोन टन आम्हाला
सव्वा दोन टनाचा बाराशे लिटर रस होतो आणि मग तो इथं मोटरने घेता.
रस होतोय. तो खाल हां ते माप बाराशे लिटर झालं की वर उडलं की ह्या टाकीमध्ये येतं.
हां
इकडे एक ठेवलेलं आहे, ह्या टाकीतनं मग एक कढईमध्ये कायलमध्ये सोडायचं.
हां हां
मग कायलीमध्ये केल्यावर पहिलं पोर्शन असतं मळी टाकाय, म्हणजे भेंडी पावडर, चुना, ॲसिड, केमिकल पाहिजे असलं म्हणजे बिगर कुठला काय लाग बिगर केमिकल असं काय केमिकल येत नाही, म्हणजे पावडर सफेद येत नाही.
हां हां हां
मी त्या टायमाला ते गरम झालं की मग मळी काढायची चुना बिना टाकून.
हां ही मळी काढली जाते.
ते गरम झालं की मग अडीच ही मळी काढली जाते डबक्यामध्ये.
ही मळी काढली जाते अशा प्रकारे, म्हणजे जो वरचा जो घाण किंवा काळं पट असेल सगळं ते बाहेर निघतं.
हा अशा प्रकारे घाण ते सगळं बाहेर निघून जाते मळी.
हां, आणि हे किती तास चालते ही प्रोसेस?
मग हे अडीच तासला चालतं आहे. हे अडीच तास शिजलं की ज्यावेळा पाक तयार होतो त्यावेळेला हे सगळं काढायचं.
आणि ते हां
परत आमच्या इथं बारा कामगार आहेत ती लागतात. ह्या रोळावरनं मग असं ते इकडं न्यायचं. पुढं त्याचा पाक झाला
आणि नेमकं पाक होतं ही प्रोसेस कशी समजते तुम्हाला?
ते ते आम्हाला हातावर म्हणजे पाण्यावर घेऊन कळतं, ते पाण्यावर घेऊन
पाण्यावर. आणि हे तर तुम्ही कुठं शाळेत शिक्षण घेतलं की आपलं अनुभवातच शिकलेलं आहे?
नाही, अनुभव अनुभव शाळेत नाही, असं काय असं नाही, अनुभवच असले.
अनुभव शिकले. बरं, आता इथनं हे काल ह्या प्रश्न हे पुढे येते काढल्यानंतर.
आता हे ही पट्टी आहे, रोळ पट्टी, ह्याच्यावर दाबून यायचं पाक ज्यावेळेला त्यावेळेला एकशे बावीस टक्के पाक जे आपणाला कळतोय, एकशे बावीस टक्के त्याला हे असते प्रोसेस.
हां, इथं ओढून घेतली जाते. हां हां
त्यावेळेला पुढं इकडं दाबायचं आणि तिथं त्याला खाली हे करून इकडे बुचका खालनं खोला जायचं, बुचायत पाठीमाग खाली करायचं, इकडं पाडायचं.
हां
मग ते खोललं की इकडं दहा मिनटं एक असं ढवळायचं.
डावळायचं. हां,
ते ढवळ्यावर घटपणा आलं की मग ते एक किलो आपल्याला कुठलं काय पाहिजे असेल ते भरायचं, टाईट येतं त्याला.
आणि अ, क- किती अ, दिव- एका चोवीस तासामध्ये किती कायली होतात अशा?
चोवीस तास नसते, आपल्या चार कायली लागते, बारा तास चौदा तास, पाच काढले की पंधरा तास, चोवीस तास नाही, दिवसभर चालू असते.
हां. बरं, दिवसभर चालू असतं.
सकाळी पहाटे पाच ते संध्याकाळी साडेसात आठ, दिवसातनं चार पाच चार पाच.
मग कायली किती होतात अशा? बरं, ह्याच्यात आता काय समस्या आहेत? कामगार कमी आहेत, लोकल कामगार नाहीत, काय नेमकं अडचणी काय काय आहेत ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये अडचण म्हणजे कामगार मिळाला तरी धंदा चालतो ना.
हां हां
लोकल कामगार आता मी कामगार मिळालं तर आता आपल्या इकडे मिळत ना, मग युपीवाली असते तिकडे ऊस सोडून आपली कुठली असते महाराष्ट्र कोल्हापूरवाली, युपीवाली ह्या धंद्यात असतात गुळाला रस काढायला यासाठी.
हां.
हे कामगार मिळालं तर म्हणजे कामगार असते. इथं एक काम इथं कामगार पंधरा लागतात आणि ऊस तोडायला अकरा लागतात.
आपण ते बघतो पर्याय ते काळा गुळ घेऊन जातात, ते नेमकं काय करतात, ते कशाचे प्रसिद्ध आहे तिकडं करतात ते, ते आपल्या पर्याग चिखलीजवळ जातात, ते करतात, ते काय करतात?
ते नाही, हे आपलं स लास्टला आमचं राहिलेलं असतं ना भांडी, हे सगळं ते धुवून ती नेत्यात.
हां हां, ते घेऊन जातात.
हे सगळं क म्हणजे घाण राहिलेलं सगळं खरवडून हे सगळं भांडून त्याचा ते काळा गुळ तयार करतात.
हां,
म्हणजे ते जर राहिलेलं पाणी बिणी गुळमाट असतं नाही, ते जनावरांनी खायला, म्हणजे दुधा जनावर आहेत ना लोक इकडं खायला घालतात, त्यासाठी नेते ती लागवडीतनं.
त्याचा वापर काय करतात? हां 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 पर हां, प्रयाग चिखलीचा हा परिसर गुऱ्हाळघरासाठी प्रसिद्ध आहे. एकेकाळी इथं प्रचंड गुऱ्हाळ होती, आता संख्या कमी व्हायला लागली. नेमकं काय कारण आहे त्याचं? मनुष्यबळ कमी आहे.
मनुष्यबळ कमी आहे त्यामुळेच की आता म्हणजे काहीतरी हे आता पहिलं पलटी करायचं होतं, उभा करायचं मनुष्य माणसं कमी आल्यामुळे हे निघाले.
हं, हं. हां हां, कमी माणसं.
पहिलं असं नव्हतं, हां कमी माणसाला पहिलं कसं काही न्यायची अशी उभा करायची, पलटी करायची, एक बाजू वर करायची, पलटी करायची, तेव्हा माणसं मिळत होते जिथले.
हां हां,
आता मनुष्य मिळत, आत्ताची कोण करत नाही. आत्ताची मुलं, आत्ताची जी आपली मुलं आहेत ते ह्या धंद्यामध्ये पडत नाहीत.
बरं, हा गुळ कुठे गुजरात कुठे कुठे जातो? आपला मागणी आहे आपल्याला
आपल्याला हैदराबाद, गुजरात, राजस्थान.
सगळीकडे मागणी आहे.
हां.
सकल गुरागडासाठी हा म- प्रयागचा परिसर अत्यंत चांगला समजला जातो, कारण इथल्या ऊसाला सात बाराचा गोडवा अत्यंत चांगला आहे, ऊसाचा उतारा इथं चांगला येतो, त्यामुळे इथं गुळ चांगला होतो. आणि कोल्हापूरचा गुळ, कोल्हापुरी नथ, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी चप्पल आणि कोल्हापुरी नथ असाबरोबरच कोल्हापुरी गुळ हा जो प्रसिद्ध समजला जातो, ते गुराळघराहून आमचे कॅमेरामन अमृतासह मी राजेंद्र मकोटे हे चित्रीकरण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.